ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहे जे काकांचे कागदपत्र सबमिट करण्यासाठी. ग्रामविकास अधिकारी खरं तर बेंगारी भाऊसाहेब असतील आणि विस्तार अधिकारी बारामती पंचायत समितीचे भागवत साहेब या देखील सुपे ग्रामपंचायतीमध्ये आज आलेले आहेत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो अनेक शासनाच्या ज्या स्कीमा आहेत किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ज्या देण्यात येणाऱ्या स्कीमा आहेत, त्यातील ही एक आहे अपंगत्वासाठी, की आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे कर वसूल करतो त्यातील 5% रक्कम आपण देत असतो. बरेच लोकांना माहिती नाहीये, पण आपली ग्रामपंचायत जवळपास 37 लोकांना, माझ्या माहितीनुसार 37 लोकांना आमची ग्रामपंचायत देते. ह्यातील एक आताचे एक आता खरं तर 38 असे व्यक्ती आहेत की जो काय निधी आहे त्यातील डिवायडेशन करून तुम्ही तो निधी आपण देत असतो. ते स्थानिक लोकांना सांगा की शासनाची काय स्कीम आहे.
कसं असतंय, ग्रामपंचायतच्या एकूण उत्पन्नाच्या गतवर्षी जे उत्पन्न झालेलं आहे त्याच्या उत्पन्नाच्या आपण 5% दिव्यांगांवर खर्च करतो, की त्यांना त्याचा लाभ दिला जातो. आणि आपण जी कागदपत्र दिले उत्तम यादवराव जाधव, ते साधारणतः 60% दिव्यांगाचं सर्टिफिकेट त्यांना प्राप्त झालेलं आहे. घेऊन आलेला आहात उत्तम यादवराव जाधव, त्यांचं 60% अपंगत्वाचं सर्टिफिकेट आपण दिलेलं आहे. त्यांना ह्या वर्षी आपण त्यांना लाभ देऊ.
नक्कीच मित्रांनो, जर तुमच्या भागामध्ये असे कोणी असतीलच त्याच्या कुटुंबाला जे काही तुमच्या ग्रामपंचायत वार्षिक उत्पन्न असेल त्यातनं 5% रक्कम ते नक्कीच त्यांना देईल. आणि जरी कोणी देत नसेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती मला फोन करा, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. धन्यवाद. असंच सहकार्य राहून द्या आमच्या गोरगरीब जनतेवरती.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. किल्ले रायगडावर दिव्यांगांचा लढा, रक्ताचा अभिषेक. आम्ही आमचे रक्त देतो, तुम्ही आमची पेन्शन 6000 करा. हा आमचा त्याग, आता सरकारचा काय निर्णय लागतो पहा. 23 मार्च 2025 रोजी शहीद भगतसिंग पुण्यतिथी शहीद दिवस निमित्त किल्ले रायगड जिजामाता समाधी पाचाड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. बच्चूभाऊ कडू स्वतः रक्तदान करून आंदोलनाची सुरुवात करणार आहेत. त्याचसोबत प्रहारचे सैनिक आणि दिव्यांग बांधवांनी देखील रक्तदान करून शहीद भगतसिंग यांना खरी श्रद्धांजली व्हावी. हे रक्तदान फक्त श्रद्धांजली नाही, तर आपल्या हक्कासाठीचा लढा आहे. रक्ताच्या थेंबाथेंबातून पेटू दे ज्वाला, पेन्शन वाढलीच पाहिजे, सरकारला देऊ इशारा. रक्तदानासाठी नोंदणी करा. रक्तदान नोंदणी फॉर्म. आता रायगड लढ्यात सामील होण्यासाठी तयार व्हा. 21 मार्च ते 23 मार्च 2025 दरम्यान किल्ले रायगड जिजामाता समाधी पाचाड येथे दिव्यांग बांधवांचा भव्य लढा. रायगड आंदोलनासाठी नोंदणी करा. आंदोलन नोंदणी फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. स्थळ किल्ले रायगड जिजामाता समाधी पाचाड. आंदोलन 21 मार्च ते 23 मार्च 2025. रक्तदान शिबिर 23 मार्च 2025. प्रत्येक थेंब रक्त दिव्यांग हक्कासाठी एकसंघ व्हा, लढा द्या, हक्क मिळवा. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
लोकमत. 56,643 ज्येष्ठांना महिन्याला 1500 रुपये. लोकमत न्यूज नेटवर्क. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात श्रावणबाळ व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेच्या माध्यमातून 56,643 ज्येष्ठांना महिन्याला 1,500 रुपये मिळतात. या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेटपणे अनुदानाची रक्कम जमा होत आहे. जिल्ह्यातील 9 पैकी सिल्लोड तालुक्यात हे श्रावणबाळ योजनेचे सर्वाधिक लाभार्थी आहेत, तर सर्वात कमी लाभार्थी खुलताबाद तालुक्यात आहेत. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना स्वरूप काय? या योजनेत राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा पेन्शन दिले जाते. पात्रता काय? योजनेसाठी 15 वर्षापासून राज्याचा रहिवासी असलेला नागरिक पात्र आहे. इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना स्वरूप काय? ही योजना दारिद्र्य रेषेखालील वृद्ध नागरिकांना आर्थिक सहाय्य देते. पात्रता काय? 60 वर्षे किंवा त्याहूनही अधिक वयाचे नागरिक अर्ज करण्यास पात्र आहेत. वृद्धापकाळ योजना. कोणत्या योजनेचे किती लाभार्थी? तालुका श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना छत्रपती संभाजीनगर शहर 7239, ग्रामीण 4260, कन्नड 3764, खुलताबाद 2164, गंगापूर 4461, पैठण 8595, फुलंब्री 1765, वैजापूर 8838, सिल्लोड 8764, सोयगाव 6723, एकूण 56,643. 56,643 ज्येष्ठांना मिळतात 1,500. जिल्ह्यातील 9 तालुक्यातील 56,643 ज्येष्ठांना श्रावणबाळ योजनेअंतर्गत अनुदान दिले जाते. 9 तालुके असून त्यात सिल्लोडमध्ये श्रावणबाळ योजनेचे सर्वाधिक लाभार्थी असून खुलताबादेत सर्वात कमी आहेत. दोन्ही वृद्धापकाळ पेन्शन योजनाच्या याद्या अपडेट करणे सुरू आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या अनुदानावर या योजना आहेत. अनुदान येताच वाटप केले जाते. निराधार योजना विभाग, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.